हिंगोलीतील कळमनुरीचे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी विद्यार्थ्यांना एक अजब सल्ला दिलाय.
जर पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर 2 दिवस जेवायचं नाही, 2 दिवस जेवायचं नाही. आणि पप्पानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण सल्ला कोणाला मतदान करायचं, कोणाला, जरा जोरात कोणाला?
तर बांगर यांना मतांचा रोग झाल्याचा टोला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी लगावलाय.
हा एक रोग संतोष बांगरला सुद्धा झाला असावा, मतांचा रोग. मतं मिळवण्यासाठी लहान पोरांना सुद्धा सांगायचं की तुम्ही उपवास करा. आंधळे झालेले आहेत. आमच्या वैदर्भीय भाषेमध्ये हे भोकण्यांचा बाजार म्हणतो ना, तो भोकण्यांचा बाजार वैदर्भीय भाषेमध्ये हा राज्यामध्ये पसरलेला आहे.